सोलापूर शहर काँग्रेसच्या वतीने प्रजासत्ताक दिन साजरा आमदार प्रणितिताई शिंदे यांनी केले झेंडा वंदन सोलापूर शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीने आज प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला आमदार प्रणितिताई शिंदे यांनी झेंडावंदन केले या, शहर या प्रसंगी शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे माजी आमदार विश्वनाथ चाकोते सेवा दलाचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते अलका राठोड गणेश डोंगरे तिरुपती परकीपंडला यांच्यासह अन्य उपस्थित होते सूत्रसंचालन शहर काँग्रेस सेवा दलाचे शहराध्यक्ष भीमाशंकर टेकाळे यांनी केले शुरू करेंगे शुरू कर विजयी विश्व तिरंगा प्यारा झंडा ऊंचा रहे हमारा शुरू के पीछे मत दौड़ो প্রেম করশ প্রেম দেশ প্রেমও কংগ্রেস প্রেম लिचो त्या बाजा क्या, पाशा, क्या इसका है। फिर मत से प्रजासत्ता निमित्त आपण एकत्र आलो आज आपण हीच शपथ घेऊयात येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी हद्दपारक पारक हीच या ठिकाणी शपथ घेऊयात आपल्या अधिक वेळ घेत नाही पण प्रजासत्ताच्या सगळ्यांना मला शुभेच्छा देतो काही लोक प्रवेश